नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. दिवाळीनंतरची कामं यामधली काही काही कामं आपण साठीनंतर करू नयेत हा अनुभव मी आज घेतला, म्हटलं तो तुमच्याशी शेअर केलाच पाहिजे. लॉफ्टवरती बऱ्याच साऱ्या वस्तू आपल्याला दिवाळीनंतर पुन्हा एकदा ठेवायच्या असतात की ज्या आपल्याला पुन्हा वर्षभर लागणार नसतात. म्हणजे आपल्याकडे काही रांगोळीचे डबे, छाप वगैरे ह्या गोष्टी असतील तर आपण लॉफ्टवर ठेवून देतो. ज्या साड्या आपण नेसणार नाही, जे पडदे आपण लावून झालेले आहेत आणि न पडदे बदललेले असतील तर ते पडदे ठेवतो. साड्यांचे बॉक्सेस सगळे वर ठेवतो, नको असलेले सगळे ड्रेसेस वगैरे आपण वर ठेवून देतो. तसेच पणत्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात ज्या आपल्याला लागणार नसतात त्या आपण सगळ्या वर ठेवतो. आकाशकंदील वगैरे सुद्धा वर ठेवायचे असतात, पण मी आकाशकंदील काही काढला नाही. बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात, म्हणजे बेडशीट्स वगैरे असतात, त्याही आपल्याला वरती ठेवून द्यायच्या असतात लॉफ्टला, की ज्या आपल्याला वर्षभर लागणार नाही आहेत पुन्हा. कारण की आपल्या प्रत्येक सणवारानुसार सगळं ठरलेलं असतं की पडदे वेगळे असतात, बेडशीट वेगळे असतात, सगळ्याच गोष्टी आपल्या वेगळ्या वेगळ्या, अगदी पायपुसणीसुद्धा सीझननुसार आपली वेगळी असतात, माझी तरी असतात म्हणजे. तर ह्या सगळ्या गोष्टी वर ठेवायच्या होत्या. मी म्हटलं ठीक आहे, स्टूलवरती चढून आपण या सगळ्या वर ठेवूया. खरं तर मीच तुम्हाला सांगत असते साठीनंतर या गोष्टी करू नका, त्या गोष्टी करू नका, स्टूलवर अजिबात चढू नका. पण मी चढले नाही तर आज कोण चढणार असा हा प्रश्न होता. त्या सर्व गोष्टी खालीच राहिल्या असत्या आणि मला ते नको होतं. बरं, काकांना वर चढा सांगायचं तर स्टूलवर त्यांना सांगायचं म्हणजे मला टेन्शन आलं की नको बाबा, कारण की पुरुषांना घरातल्या कामाची सवय नसते. आपल्या ह्या सगळ्या गोष्टी सवयीच्या असतात. भलेही आपण भराभरा करत नसू आता, पण आपल्याला ह्या वर्षानुवर्षे केल्यामुळे घरातल्या ह्या सगळ्या गोष्टी करून आपल्याला सवय असते आणि म्हणून त्या गोष्टी पुरुषांना सांगायला आपल्याला भीती वाटते. कारण आपल्याला नक्की माहीत असतं की ह्या पुरुषांना गोष्टी जमणार नाहीत, भरपूर गोंधळ घालतील आणि आपल्याला असं वाटतं ह्यांचं दुखणं कोण काढणार. त्याच्यापेक्षा आपण हळूहळू का होईना, काय म्हणतात त्याला, विवळत विवळत काळजी घेत घेत आपण ह्या गोष्टी कराव्यात. तसंच मीही आज केलं. स्टूलवरती चढले, मी पडले नाही, डोंट वरी. स्टूलवरती चढले, पण माझ्याकडे ते कसं असं पायरीचं स्टूल आहे त्यामुळे, आणि त्याच्या शेजारी आणि एक स्टूल ठेवलं मी, त्यामुळे चढतानाही सोपं झालं मला. पायरी होती त्या त्या आणि एक स्टूल होतंच, त्यामुळे मला तसं सोपं झालं ते चढणं. बरं, स्टूलवर चढल्यानंतर वरचे जे सामान होतं ते खाली काढणं भाग होतं, वरचं सामान खाली काढायचं होतं.
काकांना म्हटलं की हे जरा हातामध्ये घ्या, तर काका म्हटले आत्ता मी कामात आहे. म्हणजे तीसुद्धा मदत शून्य, कारण त्यांच्या वेळेला आम्ही काम काढणं म्हणजे आम्हाला ते शक्य नव्हतं, कारण सकाळची आंघोळीच्या आधीची सगळी कामं. ठीक आहे म्हटलं. मग एक टेबल ठेवलं स्टूलच्या शेजारी, वरचं सगळं सामान तसं त्या टेबलवरती ठेवलं, उतरले, सगळ्या ज्या ज्या वस्तू त्या सगळ्या पॅक करायच्या होत्या त्या त्या सगळ्या बॅगांमध्ये ठेवल्या आणि पुन्हा त्या सगळ्या बॅगा वर चढून वरती लॉफ्टला ठेवल्या. असा हा चांगला तास दीड तासाचा हा कार्यक्रम, खाली आणणे वर ठेवणे. तसं तर फारसं काही जड नव्हतं सामान बरं का, की काय असणार, पडदे कपडे वगैरे अशाच ह्या वस्तू होत्या, तसं काही जड सामान नव्हतं. काही ताटं वगैरे ह्या वेळेला मी खाली जी ताटं होती घरामध्ये ती आता अलीकडची अलीकडे जी लागत नाही ती ताटं, वाट्या, भांडी ते सगळं मी वरती ठेवून दिलं, जे आपल्याला जास्त लागत नाही ते. आणि एक मी काम केलं की जुनं सगळं जे घरामध्ये ताट वाट्या होतं ते बाजूला काढून टाकलं आणि नवीन ताटवाट्या सगळं ठेवलं. का तर मला असं लक्षात आलं की ही सगळी ताटं माझ्या मुलाच्या मुंजीमध्ये वगैरे आलेली ताटं होती आणि ती अजूनही मी त्याचं उद्घाटनसुद्धा केलं नव्हतं, म्हणजे जवळजवळ तीस वर्ष ती तशीच होती. तर म्हटलं की आता ही ताटवाट्या बाहेर काढूया. पूर्वीचं स्टील होतं ते चिरत नव्हतं, खराब होत नव्हतं, त्यामुळे सगळे ताटवाट्या आहेत तसे चांगले राहिले होते. मग म्हटलं की हे आता जुनं झालं समजून बाजूला काढलं, नवीन सगळ्या गोष्टी बाहेर काढल्या आणि तेही मला वरखाली सगळं मी केलं. मग ह्या सगळ्या गोष्टी, आणि पूर्वीची ताटं ही जड जड, त्यामुळे ती जड ताटं वर ठेवायची तसं ते अवघडच होतं. पण हेही काम माझं आज झालं. जुनी सगळी जडजड जी भांडी होती ती सगळी मी आज वर ठेवली आणि हलकी हलकी जी भांडी होती ती खाली काढली, कारण की हल्ली कामवाल्या मावशीसुद्धा म्हणतात की ते उचलायला जड पडतं, तर त्यामुळे हलकी भांडी असावी. मग त्यामुळे हलकी भांडी सगळी खाली काढली. हे सगळं वर खाली वर खाली केलं. त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं एक तासाभराने माझ्या पोटात दुखायला लागलं, म्हणजे बेंबीच्या वरच्या भागामध्ये तो भाग असा सुजलाच आणि दुखायला लागलं. म्हटलं बापरे, हे काय झालं नवीनच. दिवसभर दुखलं, दिवसभर दुखलं, कसंबसं जेवले झोपले, पण सतत ते दुखत होतं. म्हटलं काहीही आज करायचं नाही, ही रेस्ट घ्यायची. थोडंसं खोबरेल तेल लावलं, थोडंसं शेकायचा प्रयत्न केला, पण तेही नको वाटायला लागलं. रेस्ट घेतली, पाठ दुखली, भयंकर पाठ दुखली आणि पोट दुखायला लागलं, म्हणजे बेंबीच्या वरच्या बाजूला. मी म्हटलं काय खरं नाही आज आता आपलं, हे असलं सगळं काम आपण करून ठेवलेलं आहे, आज बहुतेक काय आता आणि काय तिसरंच होतं आहे का काय, कारण पाठीत पण दुखायला लागलं.
पण एक छान झोप झाली रात्रीची आणि मग दुसऱ्या दिवशी बरं वाटलं. पण रात्रीसुद्धा मी अशी तळमळ तळमळ करत होते, म्हणजे या कुशीवर नाही या कुशीवर, अगदी मी झोपेतसुद्धा आई गं आई गं असं, म्हणजे मला दुखत होतं ते पाठ आणि पोट दुखत होतं, वरचं पोट. आणि मग मला असं वाटलं की या गोष्टी आपण टाळायला पाहिजेत, त्या तुम तुमच्याशी सांगाव्यात, तुमच्याशी बोलाव्यात की या गोष्टी करता कामा नयेत. म्हणजे अशी उचला उचलीची जी कामं आहेत, म्हणजे वर ठेवायचं आणि खाली घ्यायचं, हे आता तेवढं जमत नाही. पहिल्यापासूनच मी बघितलं की आपल्या बायकांना ही सगळी कामं करायची सवय असते म्हणून आपण ही सगळी कामं करतो, पण साठीनंतर या गोष्टींची रिस्क घेऊ नका. म्हणजे मी रिस्क घेतली, ठीक होत, मी डॉक्टर आहे त्यामुळे मला माहिती आहे की काय करायचं काय नाही आता त्याच्यानंतर, पण तुम्ही ही रिस्क घेऊ नका. एकतर साठीनंतर तुमचे ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडंसुद्धा ठिसूळ व्हायला लागलेली असतात, जरा जरी पडलं तर मग फ्रॅक्चरच होणार तुम्हाला, त्यामुळे पडापडीची पण भानगड होऊ शकते. काही वेळेला आपलं वजन वाढलेलं असतं, स्टूल ही मोडू शकतात, हेही लक्षात ठेवा. प्लास्टिकची जर का स्टूल असली तर त्याचा पाय वाकडा होऊ शकतो किंवा वरचा टॉपसुद्धा मोडू शकतो. काही काही गोष्टी ध्यानात या गोष्टी आपण ठेवायला पाहिजे. स्टूलवरती चढताना खूपच काळजी घ्यायला पाहिजे, सोबत कोणीतरी घरामध्ये असल्याशिवाय हे कामं करता कामा नये. मग अशा वेळेला बऱ्याच वेळेला मला असं वाटतं की ते टप्पे असलेले जे स्टूल असतात ना मोठे, ते त्यातल्या त्यात सेफ. पण तरीसुद्धा काय होतं की थोडेसे दोन टप्पे वर चढल्यावर आपल्याला चक्कर यायला लागतेच. वयोमानानुसार या गोष्टी होतात, कारण की वयोमानानुसार तुमच्या शरीरामधली रुक्षता वाढायला लागते. अगदी कानामध्ये सुद्धा कसं होतं, बऱ्याच वेळेला व्हर्टिगोचा त्रास खूप जणांना असतो म्हातारं झाल्यानंतर, चक् त्यामुळे कानाच्या आतली रुक्षता वाढल्यामुळे सुद्धा बऱ्याच जणांना चक्कर येत असते आणि म्हणून हे सुद्धा टाळलं पाहिजे. म्हणजे स्टूलवर चढणं हे आपण टाळलंच पाहिजे. आपण बायका म्हणतो की नाही पुरुषांना जमत नाही, आणि खरंच तुम्हाला सांगते पुरुषांना या गोष्टी जमतच नाहीत. साधं तुम्हाला सांगते की पुरुषांना साधं मोटर लावायचं काम जमत नसतं. म्हणजे पाणी आलेलं असतं, आपल्याला मोटर लावायचं असतं, बागेला पाणी लावायचं असतं, इकडे पाणी लावायचं असतं, मोटर लावायचं. आता वर्षानुवर्षे हे काम आपण करत असतो, पण पुरुषांना एक दिवस सांगितलं तर अजिबात त्यांना हे काम जमत नाही. म्हणजे घर हे काय घर समजतच <laughs> नाही ती पुरुष का काय मला कळत नाही. मग तुम्ही म्हणाल अलीकडे मॅडम तुम्ही पुरुषांना खूप नावं ठेवता. मी पुरुषांना नावं ठेवत नाही बरं का, पण हे सत्य परिस्थिती आहे की पुरुषांनी पहिल्यापासून घरामध्ये अजिबात लक्ष घातलेलं नसतं, पाहुण्याच्या सारखं ते घरात राहतात आणि त्यामुळे त्यांची घराशी अटॅचमेंटच नसते.
मुलांशी अटॅचमेंट नसते, म्हणावी तशी घरातल्या आईवडिलांशी अटॅचमेंट नसते, असते ती फक्त थोडीफार बायकोशी असते, तेही काहीतरी शारीरिक आकर्षण असतं तोपर्यंत त्या बायकोशी अटॅचमेंट असते आणि इतर वेळेला तीसुद्धा नसते. म्हणजे पुरुष हा खरोखर तुम्ही म्हण मी म्हणतच असते फुलपाखराप्रमाणेच असतो, त्याला काही त्या घ घराविषयी फारशी ओढ नसतेच. काय मला असं कसं काय देवाने बनवलं आहे माहीत नाही. खूप कमी टक्के लोक असतात की ज्यांना घरातली कामं करायला आवडतात किंवा घराविषयी प्रेम असतं त्यांना. पुरुषाला घराविषयी प्रेम फारसं नसतं. घरामध्ये तो राहत असतो, जगरहाटी म्हणून त्याचं लग्न झालेलं असतं, त्यानंतर शरीराची एक काय म्हणायचं त्याला गरज म्हणून तो संसार करत असतो बायकोबरोबर, त्यात त्याला मुलं होतात, मग येणारी जबाबदारी पडलेली असते, मग ती तो घेत असतो. पण तशी खरी जबाबदारी सगळ्या रीतीने बायकोच घेत असते, मुलांची, नवऱ्याच्या आईवडिलांची, संसाराची, कुटुंबाची, नातेवाईकांची ही सगळी जबाबदारी ही बायकोच घेत असते. बदल व्हायला पाहिजे ना याच्यामध्ये. पूर्वी बायका जेव्हा बाहेर जात नव्हत्या, काम करत नव्हत्या, पैसे मिळवत नव्हत्या, तेव्हा हे सगळं ठीक आहे हो की त्या घर सांभाळत होत्या आणि पुरुष पैसे मिळवत होता. पण आता तसं नाही आहे ना, बायका पैसे पण मिळवतात, बाहेरही जातात. मग पुरुषांनी घरातली कामं करायला पाहिजेत असं तुम्हाला नाही का वाटत? मला तर वाटतं की खूप बदल व्हायला पाहिजेत बरं का हे. आणि हे जर का बदल झाले नाही तर मग स्त्रिया ज्या हल्ली पुरुषाप्रमाणे वागायला लागलेल्या आहेत ते वाढतच जाईल. कारण तुम सगळेजण असं म्हणत असतात की हल्ली मुलींच्यामुळे लग्न मोडतात किंवा मुलींच्यामुळे लग्न होत नाही आहेत, मुलींच्या अपेक्षा वाढल्यात. तर असेलही, अपेक्षा वाढलेल्या असतीलही, कारण की मुलींनी स्वतःला ह्या जगामध्ये प्रगती करून स्वतःला प्रूव्ह केलेलं आहे किंवा प्रूव्ह करतायत. तसं मुलांचं होत नाही आहे. मुलं ही जगरहाटीमध्ये किंवा आयुष्याच्या या रेसमध्ये कमी पडतात आणि त्यामुळे अर्थातच त्या कुठेतरी ते बॅकफूटवर जात आहेत. तर म्हणून मी तुम्हाला म्हणते की लहानपणापासून मुलांना सगळ्या सवयी आता आईवडिलांनी लावायलाच पाहिजेत. वडील काहीच याच्यात करत नसतात, वडील नुसतं ओरडाआरडीचं काम करत असतात, पण आईनं हे काम करायला पाहिजे. मुलांना पहिल्यापासूनच घरातल्याही सर्व गोष्टी शिकवल्या पाहिजेत. बाहेरही त्यांना बाहेरच्या जगामध्ये, शर्यतीमध्ये, स्पर्धेमध्ये राहण्यासाठी, धावण्यासाठी त्यांना सक्षम केलं पाहिजे.
तर पुढच्या पिढीचे संसार होतील आणि कुटुंब व्यवस्थाही टिकेल. नाहीतर जर का पूर्वीच्या पद्धतीनेच पुरुष वागत आला तर तुम्ही सगळेजण म्हणताय की स्त्रिया कुटुंब व्यवस्था मोडायला कारणीभूत आहेत, तर तसं नाही आहे. पुरुषाचा आळशीपणा, पुरुषाचा अहंकार, पुरुषाचा मीपणा आणि मी पुरुष आहे, मी मर्द आहे, मी नवरा आहे, ही जी भावना आहे याच्यामुळे तो बॅकफूटवर जात चाललेला आहे. आणि स्त्रिया मात्र कुठेतरी त्यांच्यातला जो स्त्री म्हणून इन्फिरियर कॉम्प्लेक्स आहे त्यावरती ते ओव्हरकम करतात, त्यामध्ये त्या पुढे जात आहेत. एक स्त्री म्हणून फक्त थोड्याशा त्या मागे पडत आहेत का तर एक इज्जत, गर्भाशय त्यांच्याजवळ आहे, मुलाला जन्म घालायची जबाबदारी आहे, त्यामुळे त्या थोड्याशा मागे पडत आहेत. पण हळूहळू तुम्ही बघताय हार्मोनल चेंजेस व्हायला लागलेले आहेत. काय बदल होणार आहेत आणि शंभर दोनशे वर्षांनी आपल्यालाही माहीत नाही, पण नक्कीच असे काही बदल घडून येतील की स्त्रिया ह्या सर्व क्षेत्रात पूर्वीही पुढे होत्या, आताही पुढे आहेत. पण संसार किंवा कुटुंब व्यवस्था जर का मोडकळीस आली तर मग मात्र निश्चितच त्याला स्त्रिया जबाबदार नसतील, तर त्याला जबाबदार असतील पुरुष.